हम्म, पूर्ण कुल्फी झालेली आहे. हो दादा, काय घेऊन चालले तुम्ही?
चिंबोरी.
चिंबोरी एकदम जिवंत का?
हो, जिवंत आहे.
दादा आणली कुठून मग?
भाऊच्या धक्क्यावरून.
मग दादा आज काय बनवणार?
आज खेकडा मसाला.
खेकडा मसाला.
होय, चला आपण हे धुवून घेऊया.
चला वॉश करायचं.
मस्तपैकी यांना वॉश करून घेऊ. आता आपण हे तोडूया. आता आपण हे जी वरची कवटी आहे ती काढूया.
हो दादा, पूर्ण भरलेली दिसती.
हा, पूर्ण भरलेली आहे. हे सर्व काढून टाकायचं.
दादा आपलं नाव काय?
अरुण जाधव.
अच्छा, प्रॉपर कुठले मग आपण?
आम्ही कोकणातलेच.
मग आपल्या कोकणी स्टाईल बनते का पूर्ण?
हो हो, एकदम कोकणी.
ते साफ करून घेतले पूर्ण.
चला आता आपण एक साफ करून झालेलं आहे. किचनमध्ये जाऊया आणि बनवूया. हा आपला आलेला आहे पॅन. चला आता आपण बनवूया. हे ऑइल सोडला, थोडा कढीपत्ता टाकायचा, कांदा मसाला, कांदा मसाला टाकूया. हे आपला आता कांदा मसाला चांगला बनवून झालेला आहे. त्यानंतर आमचे होममेड कोकणचे मसाले बनवलेले आहेत. आम्ही इकडेच बनवतो स्पेशल कोकणी.
अरे वा, आपला कोकणी मसाला.
ते टाकलेलं आहे. येस, मसाला चांगलं थोडं शिजवून घेऊया. थोडं पाणी टाकलं. मगाशी आपण जे खेकड्याच्या नाग्या काढलेला त्याचं मिक्सरमध्ये मस्त एक वाटण बनवलेलं आहे.
हां,
मस्त टेस्ट येतं. ते टाकलं.
आणि त्यांची सिक्रेट रेसिपी होती, त्यांनी भरपूर काय काय ॲड पण केले मसाले.
आमच्या कोकणामध्ये हे करतातच, नाग्यांचं मिक्सर मारतात.
हां, अरे वा,
थोडं पाणी ॲड केलं, नमक चवीनुसार. त्यानंतर अद्रक, गार्लिक, ग्रीन चिली आणि कोरिएंडर याची एक पेस्ट बनवलेली आहे, ती ॲड करतो.
मस्त आरोमा आलेला आहे मसाल्याचा.
पाणी ॲड करू. त्यानंतर आपलं जे मेन इंग्रेडियंट्स आहे खेकडा, ते टाकूया. ते आपण त्याच्या आतमध्ये टाकलेलं आहे. आता आपण ठेवूया झाकण, मग भेटूया दहा पंधरा मिनिटानंतर. चला आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत.
हो हो,
मस्तपैकी आपला खेकडा मसाला झालेला आहे रेडी. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करूया.
खेकडा मसाला. हो हो हो,
हा खेकडा मसाला या.
ही ग्रेव्ही दादा. अरे वा, कोथिंबीर. अरे वा, अरे
दादा हे घ्या, ह्याच्यासोबत एक आपली तांदळाची भाकरी गरमागरम आणि हा राईस गरमागरम.
हो, गरमागरम. वा, बघा मित्रांनो, आपला खेकडा मसाला झाला तयार. आपल्या इथं बघा तांदळाची भाकर आहे. हो हो हो, अरे फुल गरम आहे. हे बघा, चला ट्राय करूया. ही घेऊ भाकर, फुल गरम आहे. पहिला मसाला खाऊ, पुन्हा हा मसाला घेऊ. पहिला ग्रेव्ही खाऊन बघू कशी ग्रेव्ही आहे. फुल ग्रेव्ही, थिक ग्रेव्ही आहे. ट्राय करतो. सो गुड यार, काय ग्रेव्ही झाली, मस्त ग्रेव्ही एकदम. जो खेकड्याचा अर्क आहे ना पूर्ण पूर्ण ते ग्रेव्ही उतरलेला आहे आणि एकदम छान टेस्ट करत आहे. ग्रेव्ही एक नंबर झालेली आहे. हे बघा तुम्ही, बघा डेंगा, बघा डेंगा हा केवढा आहे. तोडू आपण याला. हम्म. हो हो, पूर्ण कुल्फी झालेली आहे.
वेल कुक्ड आणि मसाला एक नंबर आहे बॉस. पुसला पीस बघा, पुरा मांस आहे, पुरा भरलेला खेकडा होता. फुल मांस होता यार. आणि काय भरलेली खेकडी होती. तर तुम्हाला असं काय खायचं असेल, खेकडा मसाला, भाकर, कोकणी जेवण, पूर्ण कोकणी स्टाईल जेवण, तर नक्की आपल्या कोकणी हेवन ईश्वराला या आणि भेट द्या. असे काय आयटम ट्राय करा. मी तर एन्जॉय करतोय, तुम्ही सुद्धा इकडे या आणि एन्जॉय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपल्या मुंबईमध्ये मिळते, अजून काय पाहिजे. चला अजून एक घेऊ बाईट. ग्रेव्ही जो आहे ना, ग्रेव्हीचा अर्क पुन्हा उतरलेला आहे, त्यामुळे खूप मजा येते खायला. मुंबईमध्ये कोकणीचा तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर कोकणी हेवन ईश्वराला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल.